बाबू कॅमेरा. अरे मग करू काय आता?
महाराज इधर देखिए.
वृक्षवल्लीचं जे महत्व आहे, हे महत्व पटवून देणारी सगळी संत महात्मा आज या ठिकाणी मंचावर उपस्थित आहेत. मंचावर विराजमान मी आखाडा परिषद, अखिल भारतीय संत समिती, सर्व संत महंतांना मी धन्यवाद देतो. आज आपल्यासाठी सर्वात महत्वाची बाब म्हणजे जे वृक्षारोपण आपल्या नाशिक शहरामध्ये होत आहे, जी आपल्या नाशिक शहराची ओळख आहे, हे वृक्षारोपण माननीय गिरीश भाऊ महाजन यांच्या माध्यमातून ही सरकार या ठिकाणी करत आहे. मला आनंद या गोष्टीचा आहे की सरकार जे वृक्षारोपणाचा संकल्प यावेळी करतंय ते संतांच्या उपस्थितीत आणि संतांच्या साक्षीने करतंय. याचा अर्थ वृक्षारोपणासाठी संतांचा सुद्धा आशीर्वाद सरकारच्या पाठीशी या निमित्ताने आहे. आणि कायम इथे उपस्थित एक एक संतांच्या आश्रमात जाऊन जर आपण त्या संतांचा परिचय घेतला तर वृक्षारोपणासाठी, जलसंवर्धनासाठी, या प्रकृतीसाठी या सर्वच संतांनी कायम पुढाकार घेतलाय आणि कायमच याच्या रक्षणासाठीची त्यांची भूमिका राहिली आहे. नाशिक शहरामध्ये सुद्धा सर्व संत महंत उपस्थित राहून ज्या कुंभमेळ्याचं आयोजन ऐतिहासिक असं आपल्या शहरात, आपल्या या पावनभूमीवर होत आहे, या कुंभमेळ्यासाठी काय चांगलं करता येईल ही संतांची भूमिका आहे. आणि संत महंतांच्या माध्यमातून, कुंभमेळ्याच्या माध्यमातून नाशिकची प्रगती व्हावी, नाशिकची उन्नती व्हावी, नाशिकचं जे वातावरण आहे, नाशिकचं जे नैसर्गिक वातावरण आहे, नाशिकमध्ये जे वृक्षारोपण आहे त्याला हानी न पोहोचता हा कुंभ कसा यशस्वी करता येईल हाच प्रयत्न साधू संतांचा या ठिकाणी आहे. परंतु अखिल भारतीय आखाडा परिषद आणि अखिल भारतीय संत समितीच्या माध्यमातून मी आपल्याला एकच निवेदन माझी करायची इच्छा आहे. हे संत महंत सनातन धर्मच नाही, या प्रकृतीसाठी सुद्धा पूरक असेच आहेत, तेच काम ते करतायत. परंतु वेगवेगळ्या विरोध करायचा म्हणून वेगवेगळ्या माध्यमातून जर कुंभमेळ्यावर आणि कुंभमेळ्यात येणाऱ्या संतांवर जर चुकीच्या टिप्पणी होत असतील, जर चुकीच्या गोष्टी बोलल्या जात असतील तर त्या कायम चुकीच्या आहे. आपण त्या गोष्टींना महत्त्व न देता आपण कशा पद्धतीने हरित कुंभमेळा साजरा करू शकतो यासाठी सगळ्यांनी आपली कल्पकता आणि आपली बुद्धी उपयोगात आणून आपण त्याच्यासाठी काम केलं पाहिजे असं मला वाटतं. मी माननीय गिरीश भाऊ महाजन आणि या सोबत जोडलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देतो की एवढी मोठी मोठी वृक्ष या ठिकाणी आणून जो वृक्षारोपणाचा संकल्प सरकार करते त्याला आम्ही सर्व संत महात्मा आशीर्वाद देतो आहे, त्यांना शुभेच्छा देतोय आणि अपेक्षा व्यक्त करतो की असंच प्रकृतिमय वातावरणामध्ये कुंभमेळा साजरा व्हावा. आणि राहतो विषय की कुंभमेळ्यात आल्यानंतर जे सगळे संत आहेत ते सगळे संत आपापल्या परीने इथे करोडोच्या संख्येने येणारे जे भाविक असतात त्यांच्या सेवेसाठीच हे सगळी संत शिबिर लावतात आणि त्यांची निवास आणि भोजन व्यवस्था सगळे संत महात्मा करायचा विचार करतात. म्हणून हे संत महात्मा नाशिकसाठी पूरक आहेत हे मला या ठिकाणी विशेष करून सांगायचं आहे. आणि पर्यावरण हा संतांचा आवडता विषय असल्याने कायम पर्यावरणाच्या सोबतच संत महात्मा कायम राहिले आहेत आणि आज ते प्रमाण आपल्याला मंचावर या ठिकाणी दिसतंय. आणि आजचा जो संकल्प आहे संतांच्या आशीर्वादाने संतांच्या उपस्थितीत करत असल्यामुळे सरकारची आणखी जबाबदारी वाढते, माननीय गिरीश भाऊ महाजन यांची आणखी जबाबदारी वाढते आणि जबाबदारी त्याच व्यक्तीला दिली जाते जो त्या लायक असतो. आम्हाला वाटतं सरकार त्या काबिल आहे आणि ही जबाबदारी पूर्णपणे पर्यावरणाची पार पाडणार आहे, लक्ष पर्यावरणाकडे देणार आहे. या जबाबदारीमुळे आम्ही सरकारला पण आशीर्वाद देतोय, भाऊंना त्यासाठी शुभेच्छा देतोय आणि आशीर्वाद देतोय. लगभग सर्व प्रतिनिधी संत आज या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या उपस्थितीत हे होतंय, हा खूप प्रसन्नतेचा विषय आहे. या कार्यासाठी आमच्या सर्व संत महंतांच्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप आशीर्वाद.